माजी नगरसेवक अमोल जाधव यांच्या अकाली एक्झिटने खोपोली शहर हादरले, आत्महत्येची चौकशी करून दोषींवर कारवाईची मागणी. खोपोलीचे माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी बुधवारी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. अमोल यांच्या अकाली एक्झिटने खोपोली शहर हादरले. राजकारण, समाजकारण, अध्यात्म, कला, क्रीडा अशा सर्व क्षेत्रात कार्यरत असलेल्या अमोल यांच्या निधनाने अनेकांना धक्का बसला. बुधवारी शोकाकुल वातावरणात अमोल जाधव यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अमोल जाधव यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं असा प्रश्न उपस्थित होत असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली जात आहे. खोपोलीचे माजी नगरसेवक आणि शिवसेना शिंदे गटाचे तरुण नेते अमोल जाधव यांनी घरात गळफास घेत बुधवारी आत्महत्या केल्याचे समोर आले. या घटनेने अनेकांना मोठा धक्का बसला. अमोल जाधव यांच्या कुटुंबाला मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे. अमोल जाधव यांचे वडील तुकाराम जाधव नगरसेवक होते. खोपोली नगरपालिकेचे उपनगर अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केले आहे. अमोल यांच्या पत्नी रुपाली या देखील नगरसेवक होत्या. मागील पाच वर्ष अमोल जाधव स्वीकृत नगरसेवक म्हणून कार्यरत होते. नगरसेवक ते उपनगर अध्यक्षपद आपल्या घरात भूषवल्याने आता नगराध्यक्ष व्हायचे असे अमोल जाधव अनेकांना बोलून दाखवत होते. गेली काही महिने त्यांनी तशी तयारीही सुरू केली होती. शहरातील सर्व सार्वजनिक उपक्रमांमध्ये अमोल जाधव यांचा सक्रिय सहभाग असायचा. सर्वांशी स्नेहाचे संबंध निर्माण केलेल्या अमोल जाधव यांनी टोकाचा निर्णय घेत बुधवारी आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेने अमोल जाधव यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्वांनाच धक्का बसला. राजकारणात यश अपयश पाहिलेला, व्यवसायात चढ उतार अनुभवलेला अमोल जाधव यांच्यासारखा एक तरुण युवा नेता आत्महत्या करतो यावर कुणाचाच विश्वास बसायला तयार नाही. अमोल जाधव यांनी असा टोकाचा निर्णय का घेतला? इतकं कसलं टेन्शन अमोल यांना होतं की ज्यामुळे त्यांनी जीवनच संपवले, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नगराध्यक्ष पदाचं स्वप्न पाहणारा तरुण अशा प्रकारे अचानक हे जग सोडून जातो यावर विश्वास ठेवायचा कसा, असा सवाल खोपोलीतील सर्वसामान्य नागरिक उपस्थित करत आहे. अमोल जाधव यांना आत्महत्या करण्याचा निर्णय का घ्यावा लागला, यामागची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, याचा सखोल तपास करून अमोल जाधव यांच्यासारख्या तरुणाचा जीव घेणाऱ्या दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य खोपोलीकरांकडून केली जात आहे.
पोलीस या प्रकरणात काय कारवाई करतात याकडे अनेकांचे लक्ष असून लवकरच सत्य बाहेर येईल असा विश्वास सर्वांनाच आहे. दरम्यान अत्यंत शोकाकुल वातावरणात अमोल जाधव यांच्या पार्थिवावर बुधवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुरेश लाड, आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, अमोल जाधव यांच्यावर प्रेम करणारा मित्रपरिवार आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.